राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणाबरोबर धनगर आरक्षणाचा विषय महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे आणि आज नरेंद्र मोदी हे यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्या नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामध्ये बिझी आहेत. आम्हाला काही अडचण नाही आहे, तुम्ही नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामध्ये बिझी राहा, सगळ्या गोष्टी करा, परंतु जे धनगर समाजाला तुम्ही आश्वासनं दिली होती तर तुम्ही 3 महिन्याचा 6 महिन्याचा वेळ मागून घेतलेला, ते 20 तारखेला तुमचा वेळ संपून गेला होता. तर मराठा समाजासाठी तुम्ही 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेऊन त्यांना 10% आरक्षण तर दिलं. आता ते टिकेल की नाही टिकेल तो नंतरचा भाग आहे, त्याची तुम्ही गॅरंटी मराठा समाजाला किती देताय तोही नंतरचा भाग आहे. पण त्याचबरोबर मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून धनगर समाज उपोषणासाठी बसलेला, आरक्षणासाठी बसलेला, तर तुम्ही धनगर समाजाला वेळ मागून घेतली धनगर समाजाकडून, ती वेळ तुमची संपून गेलेली. आता तर विशेष अधिवेशन घेण्याचीही गरज नाही आहे तुम्हाला. तुमचं सध्या अधिवेशन सुरू आहे, तर ह्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाची शिफारस तुम्ही जी मागणी आहे ती मान्य करून शिफारस तुम्ही केंद्र सरकारला का नाही पाठवते? आता तर तुमचं राज्यातही आणि केंद्र सरकारमध्ये सरकार, केंद्रातही तुमचं सरकार आहे. दुसरी गोष्ट, आमच्या यशवंत सेनेचे काही वाघ ज्यांनी ठरवलं होतं 25 तारखेला त्यांनी ही घोषणा केलेली की आम्ही 27 तारखेला मुंबईला जाणार आहोत सगळे यशवंत सेनेचे कार्यकर्ते धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी. आणि यशवंत सेनेचे सर्व वाघ, त्याच्यामध्ये balasaheb dodtale असतील आणि त्यांच्यासोबतचे सर्व सहकारी हे मुंबईमध्ये पोहोचले शेकडोंच्या गाड्या घेऊन. परंतु जर मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही परवानगी दिली होती त्यांना 8 दिवसापूर्वी आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी, तर तुम्ही आज त्यांना धरपकड करायची गरज नव्हती आणि त्यांना आज अटक करायची गरज नव्हती. जर तुम्ही तुम्ही जर परवानगी दिली होती आंदोलन करण्याची, तर तुम्ही आज अटक का केली? म्हणजे आता ह्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायलाही तुमची परवानगी नाही आहे का? का हे सगळं तुमची दादागिरी किंवा दडपशाही कुठेतरी सुरू आहे असं वाटत नाही का तुम्हाला? आणि हे तुम्ही लक्षात ठेवा, सरकारनी, तिन्ही पक्षाचे सरकार असतील, मंत्री असतील, सगळ्यांनी, की तुम्ही जर असं समजत असाल की आम्ही दादागिरी करून दडपशाही करून आम्ही जर हे दोन्ही समाजाला, मराठा समाज पण घ्या आणि धनगर समाजाला आम्ही गृहीत धरू की हे आमचं काही नाही वाकडं करू शकत, तर दोन्ही समाजाची जर संख्या बघितली तर जवळजवळ 8 करोडच्या घरात जाते संख्या. महाराष्ट्राची लोकसंख्या ही 12 करोड आहे, 12 ते 13 करोड महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये दोन्ही समाजाची संख्या 7 ते 8 करोड समाजात लोकसंख्येमध्ये जाते. तुम्ही कुठल्या आविर्भावात जगताय की यार दोन्ही समाजाला आम्ही डिस्टर्ब ठेवून आम्ही इलेक्शन लढू किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे इलेक्शन होईल आणि आम्ही जिंकून येऊ? खरोखर आमची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये सरकार आलं पाहिजे, राज्यामध्ये आलं पाहिजे. परंतु जर भारतीय जनता पार्टीला जर वाटत नसेल की जर ह्या दोन्ही समाजाचं समाधान काढून ह्या दोन्ही समाजाला जर शांत करायचं असेल, तर ही जर इच्छा भारतीय जनता पार्टीची किंवा त्या महाराष्ट्रामध्ये जे आहे आता सरकार आहे ह्या सरकारची जर नसेल तर आम्हालाही तुमची काही फरक नाही पडत आहे.
तर तुम्ही यशवंत सेनेचं आंदोलन जे झालं होतं ते मुळात तुम्ही जर परवानगी दिली होती आझाद मैदानावरती, तर तुम्ही आज त्यांना अरेस्ट का केले आणि त्यांना आझाद मैदानावरती बसू का दिलं नाही आहे? लवकरात लवकर शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी हा निर्णय घ्यावा. आता सध्या अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा. येणारं लोकसभेचं इलेक्शन तुमचं सुखरूप सुखात जाईल, नाहीतर परत पुन्हा धनगर समाजाला आंदोलन करण्यासाठी, उपोषण करण्यासाठी भाग पाडू नका. ऑलरेडी तुम्ही एक एक एका समाजाचं आंदोलन तुम्ही झेलताय. तुम्हाला माहिती आहे की एक मराठा समाजाचं फक्त आंदोलन तुम्ही सुरू आहे तर तुम्हाला किती त्रास होत आहे. जर त्यांच्या सोबतीला जर धनगर समाजाचं आंदोलन सुरू झालं तर तुम्हाला ही खूप गोष्ट महागात पडेल आणि येणाऱ्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये तुम्हाला या गोष्टीचा 100% फरक पडायला बघायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा आणि धनगर आंदोलनाचा विषय मार्गी लावावा. आणि यशवंत सेनेचे जेवढे कार्यकर्ते तुम्ही पकडलेत, त्यांना अरेस्ट केले किंवा घेऊन गेलेत पोलीस स्टेशनला, ह्यांच्यावरती एकावरती गुन्हा दाखल करू नका, कारण ते सगळे रीतसर परवानगीनुसार तुमच्यापर्यंत पोहोचले होते आणि त्यांना उलट तुम्ही बसू द्यायला पाहिजे होतं, पण ते संबंधित पोलीस अधिकारी कोण असतील त्यांनी ते बसू दिलं नाही, त्यांच्यावरतीही चौकशी व्हायला पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.